मुंबईतून एक मोठी आणि महत्त्वाची धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. मंत्री दिलीप वळसे पाटील यांना गंभीर दुखापत, रुग्णालयात उपचार सुरू. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बडे नेते आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासोबत एक अतिशय अनपेक्षित अशी बातमी समोर आलेली आहे. दिलीप वळसे पाटील यांना गंभीर दुखापत झालेली आहे. वळसे पाटील यांना हातपाय आणि पाठीला दुखापत झाल्याची माहिती समोर येते. वळसे पाटील रात्री अंधारात लाईट सुरू करायला जात असताना पाय घसरून पडलेत. त्यांना या घटनेत गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर येते. दिलीप वळसे पाटील पाय घसरून पडल्यानंतर त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत, पण या घटनेमुळे त्यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. वळसे पाटील यांना तसा कोणताही धोका नाही आहे, ते लवकरच बरे होतील अशी माहिती समोर येत आहे. दिलीप वळसे पाटील यांच्यावर पुण्यातील औंध येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होत आहेत. वळसे पाटील यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र त्यांच्यावर 12 ते 15 दिवस रुग्णालयात उपचार सुरू राहतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. उपचाराला इतके दिवस लागतील हे पाहता त्यांना दुखापत गंभीर झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय, पण ते लवकर बरे होतील अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान दिलीप वळसे पाटील यांनी ट्विटरवर याबाबत माहिती दिली आहे. काल रात्री राहत्या घरात पडल्यामुळे मला फ्रॅक्चर झालेलं असून डॉक्टरांच्या सल्ल्यानं पुढील उपचार सुरू आहेत. काही काळ पूर्णपणे विश्रांती घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. लवकरच बरा होऊन आपल्या समवेत सामाजिक कामात सक्रिय होईन अशी प्रतिक्रिया दिलीप वळसे पाटील यांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.